नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहेत भात लावण्यासाठी, आवणी करण्यासाठी. तर आज मी कामावर गेलो नाही, आज खास राहिलो आवणी करण्यासाठी, भात लावण्यासाठी जाणार आहे. तर चला तुम्ही सुद्धा माझ्या जोडीला.
तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण जाऊया खणण्यासाठी. त्या खणून घेतलेलं आहे, ते मूठ तयार केले आहेत, बघू शकता इथं दिसतात. तर हे मूठ आता सगळे शेतात न्यायला लागतील. शेतात घेऊन गेल्यावर आपण भात लावण्यासाठी सुरुवात करू. तर बघू शकता जास्त मोठा पण आमचा राब नाही, छोटाच आहे आणि थोडेसेच मूठ खणून ठेवलेत, ते घेऊन जाऊ थोड्याच वेळात शेतामध्ये. तर चला आता जाऊ. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे शेतात आणि आपला भाऊ टाकतोय खत, खत टाकतोय तो चिखलावर खत टाकतात, तर खत टाकतोय. आणि मी आहे ते मूठ टाकलेले आहेत, चिखलात उभा आहे मी, मूठ टाकलेले आहेत बघू शकता पुढे. आणि अर्धा शेत लावलेलं आहे. आता आपण लावायला सुरुवात करू थोड्या वेळात. तर आपण आता लावायला सुरुवात केलेली आहे. भाऊ लावतो आणि मी आहे साईडला उभा. हे मूठ टाकून घेतलेले आहे, चिखल पण मस्त झालेला आहे बघा.
तर मित्रांनो, अर्धा शेत लावून झालेलं आहे बघा. आणि हे मूठ आम्ही सगळीकडे पसरले आहेत बघू शकता. आणि आता सुरुवात करतो मी पण. तर मित्रांनो, हा आहे आपला मूठ, हा सोडला, अर्धा ठेवायचा. तर इथं आपण सुरुवात करू आता.
तर मित्रांनो, ते दुसऱ्या शेतामध्ये चिखल केलेला नव्हता, तिथे आपण ट्रॅक्टर बोलवलेला आहे आणि तो ट्रॅक्टरने आता पूर्ण चिखल करून घेऊ आपण. हे बघा, इथे भाऊ लावायला लागलाय.
काय एकदाची लावला, चाललो आता. पूर्ण केला लावून हा शेत, बघू शकता हा शेत लावून पूर्ण केला आपण. तर चाललोय. पाय एवढं दुखतात ना बापरे, वाकून वाकून लावून लावून खतरनाक. हे चिखलात उभं राहणं सोपं काम नाही.
मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा नक्की. Thank.